अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाचा शेवटचा दिवस हा सर्वपित्री अमावस्येने होत असतो. उद्या 2 ऑक्टोबर बुधवारच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या आलेली आहे. या अमावस्येच्या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्धविधी आणि पिंडदान करण्याला अधिक महत्त्व दिले जाते. या दिवशी केलेले कोणतेही उपाय खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच जे आहे ते फळ प्राप्त होत असतं. पितृपक्षाचा पंधरवडा हा आपल्या पितरांसाठी खास मानला जातो. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. पितरांचा आशीर्वाद मिळाल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटे हे दूर होत असतात. सर्व पितरी अमावस्येला पितृपक्षी बघा अमावस्या तसेच बघा दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाहीत. कोणत्याही कोणत्या मार्गाने ते आपल्या घरामधून निघून जातात. आपली धनहानी होत असते. पैसा जो आहे तो आपल्या हातामध्ये राहत नाही, आपल्या घरामध्ये टिकत नाही. अशा अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. तेव्हा बघा आपले पितृ हे आपल्यावरती नाराज आहे असे म्हटले जाते. सर्व पितृ अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची बघा आपल्याला श्राद्ध तिथी माहिती नसते त्यांचे पिंडदान, तर्पणविधी तसेच श्राद्धसुद्धा केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या सर्व आर्थिक अडचणी या ज्या आहेत तर दूर होतील. त्यासोबतच जर तुम्हाला प्रखर पितृदोष जरी असेल त्याचा त्राससुद्धा कमी होईल. हेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. उद्या बघा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस यायला सुरुवात होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन मनातील कितीही कठीण इच्छा असली तरी ती पूर्ण होण्यास मदत होईल. असा हा एक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. बघा बरेच जण अमावस्या म्हटलं की घाबरून जात असतात, हा दिवस वाईट असतो का? परंतु बघा तसं काहीही नसतं. अमावस्या हा दिवस वाईट नाही. खरं तर बघा कोणताच दिवस हा वाईट नसतो आणि अमावस्या हा देखील दिवस वाईट नसतोच. अमावस्येच्या दिवशी बघा फक्त नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा इतर दिवसांपेक्षा थोडासा जास्त असतो आणि यामुळे बघा काही व्यक्तींना त्याचा त्रास जो आहे तर तो होत असतो. जसे की बघा आपल्या घरामध्ये जी मुलं असतात तर मुलांवरती या अमावस्येचा वाईट परिणाम होत असतो. यामुळे बघा मुलं हट्टीपणा, चिडचिडेपणा करत असतात किंवा मग मुलं अचानक आजारी पडत असतात. तसेच आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर बघा तिलासुद्धा अमावस्येचा त्रास हा होतच असतो.
तसेच बघा अमावस्येचा त्रास हा बघा ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील काही ग्रह जे असतात ना तर ते कमकुवत असतील तर अशाच व्यक्तींवरती बघा अमावस्येचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणूनच बघा या दिवशी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगण्यात आलेले आहेत, ते करा म्हणून सांगितले जातात. आणि बघा हे जर उपाय आपण केले तर नक्कीच आपल्या जीवनामधील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होईल. मी जो तुम्हाला आज उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला बघा उद्या करायचा आहे. उद्या संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, परंतु तुम्हाला जर शक्य नसेल बघा शक्य असेल तर मग सकाळी 12 वाजायच्या आतसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही बघा उद्याच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकटे, विघ्न, अडचणी येणार नाहीत. घरातील नकारात्मक शक्ती, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते देखील नष्ट होईल. आणि बघा आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. आंब्याच्या झाडाच्या बघा आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे. अगदी त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकंच आहे. बघा ज्योतिषशास्त्रामध्ये आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत आणि हे उपाय जर आपण विशेष तिथीवरती केले तर त्या उपायांचा आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असतं. आणि या उपायाने आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासामधून व्यक्तीला मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. तसेच हे उपाय केल्याने भाग्य उजळल्याशिवाय बघा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा आंब्याच्या पानांचा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आंब्याच्या पानांचा हा उपाय केल्याने व्यक्ती बघा कर्ज आणि इतर संकटातून सुद्धा मुक्त होत असतो. यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे तर बघ उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. पितरांना आपल्याला बघा तीळ घालून दक्षिण दिशेला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला बघा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आंब्याची पानं लागणार आहेत, तर तुम्हाला 11 किंवा 21 आंब्याची पानं जी आहेत तर ती घ्यायची आहेत. स्वच्छ पानं तुम्हाला धुवून घ्यायची आहेत आणि पुसून ती कोरडी करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला या पानावरती लाल चंदनाने किंवा मग बघा लाल कुंकवाने या पानावरती आपल्याला जे आहे ना तर एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि हे जे स्वस्तिक काढलेली पानं आहेत तर मग ती पानं आपल्याला त्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे. आणि हे तोरण जे आहे ना ते तुम्ही बनवून तुमचं जे मुख्य तोरण आहे ते घराच्या मुख्य दरवाजाला हे तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. जर बघा आपल्या घरावर कोणाची नकारात्मक शक्ती याचा प्रयोग केलेला असेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण होत असते आणि जर बघा आपण हा उपाय जर केला तर ती नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. यामुळे आपलं संपूर्ण कुटुंब, आपलं घर हे नकारात्मक शक्तीपासून दूर राहते.
घरामध्ये आपल्या सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल की बघा जे तांत्रिक मांत्रिक असतात ते लोक बघा आपल्या आजूबाजूलाच फिरत असतात आणि त्यामध्ये जर आपण आपल्या व्यक्तीचा शत्रू असेल तर ते आपल्यावरती नक्कीच या तांत्रिक क्रिया ज्या आहेत ना तर त्या करत असतात. आणि जर बघा असे तोरण आपल्या घरावरती असेल म्हणजे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण बांधलेलं असेल तर कुठलीही वाईट शक्ती तांत्रिक क्रिया जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. यामुळे आपल्याला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. म्हणूनच बघा प्रत्येक अमावस्येला आपल्याला असं जे एक तोरण आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे बघा 3 ऑक्टोबरला लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या शुभ दिवशीसुद्धा आपण आंब्याच्या पानांचं असंच एक तोरण जे आहे ते आपल्या घरावरती लावत असतो. बघा तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे जे तोरण लावलं असेल तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी लगेचच लावण्याची गरज नाही. आंब्याचं तोरण हे बघा उद्याच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं असेल तर ते तुम्हाला 3 दिवस तसंच ठेवायचं आहे आणि नंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते काढून एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा असे हे जे 2 फायदे आहेत तर ते तुम्हाला तोरण लावल्यामुळे होणार आहेत. आपण जेव्हा बघा नवरात्रीमध्ये हे तोरण लावत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मीही प्रसन्न होत असते, आपल्या घराकडे लक्ष्मी माताही आकर्षित होत असते. म्हणून आपण नवरात्रीमध्ये बघा आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या झाडाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावत असतो. आणि अमावस्येला हे तोरण लावल्याने वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते. यानंतर बघा पुढचा उपाय तुम्हाला जो करायचा आहे, बघा घरामध्ये आपल्या सतत अशांतता असेल, सतत पैशांच्या चणचण जाणवत असेल, वारंवार भांडणे कलह होत असतील तर उद्याच्या दिवशी बघा एका ग्लासमध्ये गंगाजल घ्यायचं आहे आणि गंगाजल नसेल तर तुम्ही पिण्याचं पाणी घेऊ शकता. यानंतर आंब्याचं पान त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्या घरामध्ये संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये असलेली अशांतता दूर होते आणि आपल्या घरामध्ये शांतता निर्माण राहण्यास मदत होते. बघा व्यक्तीचे काही रोग असतील, दोष असतील ते सुद्धा निघून जातात. तसेच बघा उद्या अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी आपण मारुतीची सुद्धा पूजा करत असतो, मारुतीला नारळ फोडत असतो. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे बघा, जर तुमच्या जीवनामध्ये शत्रू असतील, शत्रूंचा त्रास होत असेल तुम्हाला, तर बघा हे शत्रू तुम्हाला माहीत असतीलच किंवा तुमचे गुप्त शत्रू असेल तर बघा तुम्हाला ह्या अशा शत्रूंपासून मुक्तता मिळवण्यासाठी उद्याच्या दिवशी आंब्याची 5 पानं घ्यायची आहेत. त्या पानावरती तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर ही जी पानं आहेत ही पानं तुम्हाला मारुतीरायांना अर्पण करायची आहेत. तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. मारुतीला आंब्याची पानं तसेच बघा आंब्याचे फळ हे बघा अतिशय प्रिय आहेत. आणि जर आपण उद्याच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच कोणताही शत्रू, कोणतंही संकट, कोणत्याही अडचणी या नक्कीच आपल्या आयुष्यामधून दूर होतील. बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.